स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाच्या युवक प्रदेश सचिवपदी परवेझ लतीफ गैबान यांची निवड करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार निवडीचं पत्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. युवा नेते परवेझ गैबान हे सातत्यानं समाजकारण आणि राजकारणात सक्रिय आहेत. माजी नगरसेवक लतीफ गैबान यांच्या मार्गदर्शनाखाली ते सतत विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आणि पक्ष संघटन मजबूत करण्यात अग्रभागी असतात. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आदेशानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक महाराष्ट्र अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी परवेझ गैबान यांची प्रदेश सचिवपदी निवड केली आहे. या कामी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, राष्ट्रवादी काँग्रेस महिला प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर, त्याचबरोबर माजी आमदार अशोकराव जांभळे, माजी पाणीपुरवठा सभापती विठ्ठल चोपडे, लतीफ गैबान यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. निवडीनंतर बोलताना परवेझ गैबान यांनी, हा माझ्यासाठी अत्यंत गौरवाचा आणि प्रेरणादायी क्षण आहे. पक्षवाढीसाठी केलेल्या कामाचा अनुभव, नेतृत्वगुण, घेतलेली मेहनत आणि सामाजिक भान याचा हा सन्मान आहे. पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेल्या या जबाबदारीचा मी पक्ष संघटन आणखी बळकट करण्यासाठी प्रयत्न करेन. सर्वसामान्य युवकांच्या समस्या समजून घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करेन, असं त्यांनी सांगितलं.